मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी वीस जुलै रोजी सुरू केलेलं आपलं उपोषण स्थगित केलंय. त्यानंतर आगामी रणनीती आखण्यासाठी ते सज्ज झाले असून आता जरांगे यांच्या शांतता रॅलीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात ते पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावर असून सात ऑगस्ट पासून त्यांच्या पश्चिम महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात होणार आहे. सोलापुरातून जरांगे यांचा हा दौरा सुरू होईल. सात दिवसात सात जिल्ह्यांचा दौरा असा नियोजित कार्यक्रम जरांगे यांचा आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी करत मनोज जरांगे यांच्या पश्चिम महाराष्ट्र दौऱ्याला सोलापूरमधून सुरुवात होणार आहे. या दौऱ्यादरम्यान मनोज जरांगे यांच्यावर टीका अथवा विरोध न करण्याचा इशारा धनाजी साखळकर यांनी सर्वपक्षीय नेत्यांना दिला आहे. मनोज जरांगे पाटील हे सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असणार आहेत. सात ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता सोलापूर येथे ते पोहोचणार असून शहरातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत ही शांतता रॅली निघणार आहे. आम्ही कोणत्याही पक्षाचे नसून कोणाच्या विरोधातही नाही, मात्र जरांगे यांच्या भूमिकेला कोणत्या तरी राजकीय पक्षाचं वळण द्यायचं आणि त्यांना बदनाम करण्याचं जे कटकारस्थान सुरू आहे ते होता कामा नये असं माने यांनी म्हटलंय. या कारस्थानात अगदी मराठा समाजाचा नेता असला तरी त्याची अवस्था खंडोजी खोपडे किंवा सूर्याजी पिसाळच्या भूमिकेत त्यास ढकलू असा इशारा धनाजी माने यांनी दिला आहे. मनोज जरांगे पाटील हे सात ऑगस्ट रोजी सोलापूर येथे शांतता रॅली काढणार असून मुक्काम सोलापुरातच असणार आहे. त्यानंतर आठ ऑगस्ट रोजी सांगली, नऊ ऑगस्ट रोजी कोल्हापूर, दहा ऑगस्ट रोजी सातारा, अकरा ऑगस्ट रोजी पुणे आणि बारा ऑगस्ट रोजी अहिल्यानगर आणि तेरा ऑगस्ट रोजी नाशिक जिल्ह्यात या शांतता यात्रेचा समारोप होणार आहे. सांगावा आलाय पाटलांचा पुढील मोहिमेचा अशा पद्धतीनं सोशल मीडियावर हा मेसेज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात फिरू लागलाय. जरांगे पाटील यांच्या दौऱ्यामुळे अनेक नेत्यांचे धाबे दणाणले आहेत. लोकसभेत जरांगे पाटील यांच्या निरोपानं महायुतीमधील अनेक दिग्गजांना पराभवाचा धक्का बसला होता. आता विधानसभेपूर्वी जरांगे यांच्या पश्चिम महाराष्ट्रातील दौऱ्यानं महायुतीमधील आमदारांचं टेन्शन वाढणार आहे असं चित्र सध्या दिसून येत आहे.